जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक आपल्याला जरा वाढलेली पाहायला मिळते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाकीच्या बाहेरच्या तालुक्यामधून टोमॅटो विक्रीला येत असतात, त्यामुळे लोकांना अपेक्षा जास्त असते. व्यापारी साहेब नमस्कार. आज चार ऑक्टोबर, काय टोमॅटोला बाजारभाव आहेत?
आहे आता हा माल मागतोय चारशे रुपये.
कुठली व्हरायटी ही?
मेघदूत.
मेघदूत. चारशे रुपयांनी मागतायत. शेतकरी काय म्हणतात?
शेतकरी म्हणतात पाचशे रुपये.
पाचशे रुपये. मालाची क्वालिटी आहे, जास्त लाल आहे.
पण नाही, मालाची क्वालिटी आहे, माल चांगला आहे, मालाची काही अडचण नाही. आता त्यांचे पाचशे रुपये, आमचे चारशे रुपये, कुठंतरी जुळलं पाहिजे.
आज साऊला काय बाजारभाव? साऊला साऊला काय बाजारभाव आज?
साऊ आहे पाचशे रुपयापर्यंत चांगले साऊ, साऊ कमी आहेत बाजारात.
पाचशे रुपये कमी आहेत. भाऊ नमस्कार हो, तुम्ही कुठून आले?
बारामती.
बारामती, पवार साहेबांचा तालुका. कुठली व्हरायटी घेऊन आले?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस मेघदूत. काय भाव मागतायत?
चारशे.
चारशे रुपयांनी. किती लागवड आहे?
दहा पण आहे.
दहा पांड आहे. किती वर्ष नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला येता?
दोन तीन वर्ष झाले की. तीन वर्ष
तीन वर्ष झाले. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
आहे ना, तिथं भाव का तिथे दिलं पाहिजे पैसे जाग्या पलटी गेल्या.
जागेवर पलटी करून लगेच पैसे पैसे लगेच मिळत नाही
पैसे भेटतात की तिथं नाही, तिथं एक भाव का तिथं गेलो एक बदली का त्यात
का? काय होतं बऱ्याच वेळेला टोमॅटो आपण वर दाखवतो वेगळे आणि प्रत्यक्षात आतमध्ये माल वेगळा असतो. कधी कधी असं होऊ नये ना मग.
आहे तेच निघतोय ना आपला.
बरोबर आहे, पण काही वेळेला शेतकऱ्याकडनं पण प्रॉब्लेम होतो ना. चला ठीक आहे, शेतकऱ्यांची सूचना योग्य आहे. माल पाहून घ्यावा, त्याचा बाजारभाव योग्य मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेफार जैसे थे आहेत. शेतकऱ्याचा टोमॅटो अतिशय दर्जेदार माल या ठिकाणी विक्री करायला आहे. जरा आपले युवक मंडळी, भाऊ नमस्कार, कुठून आले?
दौंड.
दौंड. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत. मेघदूत.
काय भाव मागतायत?
चारशे.
चारशे रुपये मागतायत.
दिली.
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 बरोबर. कितवा तोडा आहे?
थोडा तिसरा.
तोडा किती? तिसरा.
तिसरा
आतापर्यंत किती क्रेट गेले?
तोपर्यंत अडीचशे तीनशे गेले.
काय नवीन लागवड?
लागवड नाही.
काही अंदाजा सीझन
पावसामुळे जरा
पावसामुळे जरा फेल गेलेला आहे. काय मार्केटला सूचना काही?
सुचला नाही काय.
काय सगळं आलबेल. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे वेळेवर मिळत असल्यामुळे आणि व्यापारी सुद्धा योग्य प्रकारे नियोजन करतात, बाजारभाव चांगला मिळायला हवा. दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. पेटवरून.
पेठवरून. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतात आज?
तीनशे अडीचशे.
तीनशे अडीचशे. काय अपेक्षित?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे.
हम्म.
काय मार्केट कमिटीला सूचना?
काय नाही, मार्केट कमिटीला काय सुचणार आता द्यायची?
नाही, काय चूक काय बरोबर?
काय नाही, खाली करायला गेल्यावर काय वेळेला कमी जास्त करते.
कमी जास्त करतात.
हा.
दादा, आता कधी कधी असं होतं, आपण मग टोमॅटो वरचा थर वेगळा लावतो, खाली थर वेगळा असतो, मग कधी कधी झिकझिक होते.
नाही, पण त्यांनी इथंच चेक करून अं, घ्यायचं ना.
आता सगळे एवढे शंभर क्रेट कसे चेक करणार?
नाही नाही, जे ते दहा नऊ दहा कलचे विचारले, नऊ दहा चेक केलं
म्हणजे दहा चेक केले त्याच्यात शंका नाही घेतली पाहिजे, पण इतर क्रेटमध्ये खराब असेल तर?
ना. हा. नाही ना, कसं खराब होईल टोमॅटो?
असेल तर
नाही नाही, असेल तर कसं काय, सगळा माल आता एकाच वावरातला असतो का काय?
नाही, बरोबर आहे, पण असेल तर कमी नाही केला पाहिजे.
दहा कॅरेट मध्ये काय त्यांच्या मनावर.
नाही नाही, ऐका ना, मी काय त्यांची बाजू घेत नाही, पण समजा चार दोन क्रेट जर खराब निघाले किंवा खाली माल जरा कमी प्रतीचा निघाला तर थोडंसं मग
हा. हा. हम्म. नाही, तसं नाही निघू शकत नाही.
अच्छा, निघू शकत नाही. भाऊ नमस्कार, आपण कुठून आले?
गाडीवाले आम्ही.
अच्छा, गाडीवाले. कसा आहे गाडीचा सीझन?
सीजन व्यवस्थित चालू आहे.
बाजार वाढू नाही तर कमी हो, आपलं भाडं मिळतंय. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
पारनेर.
पारनेर. लंके साहेब,
गाडी खाली करायला लावलेली, गाडी खाली करायला लावली.
काय भाव विक्री झाली?
चारशे अकरा रुपये.
कुठली व्हरायटी?
शाहून
साऊ. आर्यमान. आर्यमान काय भाव गेली?
मागतेच भाऊ मागते नाही अडचण.
बरं, काय मार्केट कमिटीला सूचना?
काय नाही मार्केट कमिटी.
सगळं आलबेल. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव सध्या तीनशे साडेतीनशे रुपयाच्या आसपास मिळतोय, परंतु टोमॅटो खाली करताना टोमॅटो खाली करताना बाजारभाव जर कमी जास्त केला तर शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते आणि ह्या नाराजीचा फटका शेतकऱ्यांना प्रामुख्याने बसतो. जर बाजारभाव कमी होऊ नयेत किंवा घेतलेला माल जो बाजारभाव ठरतो त्याच बाजारभाव टोमॅटो खाली करताना मिळावा अशा प्रकारची शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. नारायणगावचं टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी परिचित असलं तरी शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव जर योग्य मिळाला तर शेतकऱ्यांची आपल्याला खुशी पाहायला मिळते, परंतु बाजारभाव जर कमी केला तर शेतकरी नाराज होत आहेत. अनेक वेळेला आपण पाहतो टोमॅटो पावसामुळे खराब होत आहेत, त्याला काळा ठिपका येतो. भाऊ नमस्कार, कुठून आले? पाटस. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे मग
आर्यमान. काय भाव मागतायत?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. कितवा तोडा आहे?
काय आणलं?
आठवा तोडा आहे.
किती आणले?
व्यापारी साहेब नमस्कार, आज चार ऑक्टोबर, काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार नमस्कार सर. टोमॅटो आज साहेब तीन साडेतीन रुपये चांगला हायब्रिड जाते मेघदूत आणि देशी तीनशे सत्तर ऐंशी रुपयापर्यंत साऊ.
काय बाजार वाढतील?
बाजार काय झालं, रात्री नाशिकमध्ये टोमॅटो अडीचशे ते तीनशे रुपये विकले.
तरी इथं व्यापाऱ्यांनी घेतले तीनशे तीनशे दहा वीस रुपयापर्यंत हायब्रिड घेतले मेघदूत चांगले आर्यमान दोनशे अडीचशे. बारीक.
आता काही वेळेला शेतकऱ्यांची तक्रार अशी असते, म्हणजे आम्ही समजून सांगायचा प्रयत्न करतो पण तरी शेतकरी म्हणतायत टोमॅटो ठरवताना एक बाजारभाव आणि खाली करताना एक बाजारभाव,
शेतकरी काय करतो, माल तर दाखवताना इथं एक वेगळं वकल दाखवतो आणि आतमध्ये गेल्यावर चार वकल असतात. मग जे वकल नाही का तसे व्यापारी पैसे देणार ना व्यापारी.
एकसारखं वकल असेल तर बाजारभाव फरक होणार नाही.
हा, मग काहीच होत नाही, फरक व्हायचा काही संबंधच येत नाही.
बरोबर आहे. शेतकरी बांधवांना आपण जो माल दाखवता तसाच माल विक्रीला आणा, तर त्याच्या त्याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतील. आपण या संदर्भामध्ये काळजी घ्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील, व्यापारी चांगले, मार्केट कमिटी चांगले म्हणून शेतकरी नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला येत असतात आणि बाजारभावाची त्यांना खात्री असते. परंतु यंदाच्या वर्षी टोमॅटो खराब झाल्यामुळे बाजारभाव देखील कमी जास्त होतोय. आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. भाऊ नमस्कार हो, कुठून आले?
नमस्ते नमस्ते. वळती वळती
वळती. ही कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
मागा दोन अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे रुपये. कितवा तोडा आहे?
सहावा.
सहावा. किती खर्च आला हो एकरी?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. कितवा तोडा हा?
सहावा तोडा.
नवीन काही लागवड वगैरे?
नाही लागवडी नाही आता.
यंदाचा सीझन तोट्यात आहे.
तोटे.
मंडळी नमस्कार, आपण सगळे कुठले?
वळती
वळती म्हणजे आंबेगाव तालुका, निकम साहेबांचा आणि वळसे साहेबांचा तालुका. चला, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. बाजारभाव वाढायला पाहिजे. आता दसरा झालाय, दिवाळी आली, यंदाचं सीझन टोमॅटो उत्पादकांचं मात्र आतबट्ट्यामध्ये आहे. शेतकरी तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाला जपत असतो आणि व्यापारी बांधवांनी जर योग्य बाजारभाव दिला नाही तर शेतकऱ्यांची चिडचिड वाढते. व्यापारी बांधवांना तुम्ही देखील शेतकऱ्याची मुलं आहेत, योग्य बाजारभाव द्या, शेतकऱ्याच्या मालाचे चार पैसे योग्य करा. योग्य बाजारभाव दिला नाही तर काय बरोबर होणार नाही. आपल्यासोबत जरा आप्पा आहे, जरा आप्पांशी बोलूया. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
आज चार ऑक्टोबर.
जाळ्या काय मी पाहिलं नाही बा.
आता आप्पा जरा कोणाच्या तरी फोनवर बोलताय, त्यांचा जरा फोन होऊन देऊ. बऱ्याच दिवसानंतर आप्पा आपल्याला उपलब्ध झालेत. आप्पा एक शेतकऱ्यांसाठी चांगला व्यापारी आहे, त्यांच्याकडून शेतकऱ्याच्या चांगल्या टोमॅटोचा योग्य बाजारभाव होत असतो आणि ते शेतकऱ्यांची नेहमी काळजी घेत असतात. आता बघूया आज चार तारखेला त्यांच्याकडून टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना बाजारभाव नेमका काय दिला जातोय आणि शेतकऱ्याच्या चांगल्या माताच्या मालाची प्रतवारी कशा प्रकारे त्यांच्याकडे केली जाते.
हो हो, सुपर सुपर.
आपण नमस्कार.
नमस्कार सर.
आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
अडीचशे ते साडेचारशे.
मेघदूत
सर मी अरे अडीचशे आठ.
आणि गावठी टोमॅटो?
गावठीच नाही अंदाज कसं.
गावठीचा अंदाज नाही. आज काय बाजारभाव वाढतील?
बाजारभाव अशी स्थिर राहते, चार पाच चार पाच.
स्थिर राहतील. सध्याचे बाजारभाव दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयाच्या या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आम्ही गारगाव.
घारगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
आर्यमान.
अरे मान, काय भाव मागतात?
मागा ते अडीचशे तीनशे.
अडीचशे रुपये. किती क्रेट आहेत?
अं, सव्वाशे सव्वाशे एकशे पंचवीस.
सव्वाशे. काय किती लागवड आहे?
गावगड कमी झाले आता.
नवीन काय लागवड?
नवीन आहे ना विरांगच्या.
विरांगची आहे.
हो.
यंदाचा सीझन
सीजन काय आता पडीचेच बाजार आहे, बाजारच नाही वाढ.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला सूचना काय आहे, फक्त निलाव पद्धत व्हायला पाहिजे.
लिलाव पद्धत अवलंबली पाहिजे. बरोबर आहे, शेतकऱ्याची सूचना योग्य आहे. जर लिलाव पद्धत चालू केली तर चांगल्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होतील. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. तांब्यावरून आलो. काले तांबे.
काले तांबे, जुन्नर तालुका. कुठली व्हरायटी घेऊन आले?
जुन्नर तालुका. आलोय मी दूध घेऊन.
मेघदूत. कितवा तोडा आहे?
आहे शेतकऱ्यांचे तिसरे चौथे तोडा आहे.
आणि आपला?
आपलं नाही, मी ड्रायव्हर आहे.
अच्छा, ड्रायव्हर आहे. बर बर. म्हणजे शाळा किती झाली?
शाळा आहे पंधरावी आहे.
अच्छा, म्हणजे शिक्षण घेऊन वाहन चालवता, व्यवसाय करता. बर बर. काय आता तू एक युवक आहे, काय शेतकऱ्याबद्दल तुझ्या काय भावना आहेत?
काय नाही, टोमॅटोला बाजार वाढले पाहिजे. किती दिवस आता टोमॅटोला पावसामुळे बाजार सुद्धा आहे.
मार्केट कमिटीला काय सूचना? काय मार्केट कमिटीला सूचना नाही. या ठिकाणी आपण पाहतोय शेतकरी बांधव आपल्या व्यथा मांडतायत, बाजारभाव अधिकचा मिळावा अशी त्यांची अपेक्षा असते. आणि नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापारी बांधव सुद्धा शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे व्हावेत यासाठी प्रयत्नशील असतात. परंतु सध्याच्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी खूप नाराजी पाहायला मिळतोय. दादा नमस्कार, कुठून आले?
श्रीगोंदा पोलीसवाडी.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
किती आहेत क्रेट?
बा बावन्न कॅरेट आहे.
काय भाव मागतात आज?
अजून मागितलीच नाही.
असे मागितलेच नाही. दादा तुम्ही कुठून आले? तिकडूनच आले. कुठली व्हरायटी आपली? मेघदूत. काय भाव मागतायत? हो आप्पा, हे म्हणतात आमच्याकडे कोणी व्यापारीच नाही आले.
असं कसं होईल? येतील.
चल नाही, तुम्ही घेणार नाही का?
देऊ, पण आम्ही जरा थोडं पहिले सुपरवाला घेऊ.
अच्छा, पहिले एक नंबरचा माल घ्या. ठीक आहे, हरकत नाही. तुमच्या टोमॅटोची विक्री नक्की होईल. नाही झाली तर मार्केट कमिटीचं ऑफिस आहे, त्यांना तुम्ही सांगू शकता. आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, साडेचारशे रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. परंतु या बाजारभावामुळे कमी बाजारात शेतकऱ्याचं वर्षभराचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जातो. जो शेतकरी लांबून येतो त्याचा वाहतुकीचा आणि तोडणीचा खर्च देखील यामध्ये कव्हर होत नाही. त्यामुळे व्यापारी बांधवांना तुम्हाला देखील विनंती आहे, जरा काळजी घ्या. दादा नमस्कार, कुठून आले?
गंगापूर, आंबेगाव तालुका. कुठली व्हरायटी घेऊन आले? साऊ. काय भाव मागतायत? अच्छा, मागितलेच नाही. अरे साऊला बाजार भाव आज जरा बरे आहेत, म्हणजे सर पाचशे रुपयाच्या पर आसपास आहे, चारशे साडेचारशे. मागितले नाही. ठीक आहे, येतील. व्यापाऱ्यांची संख्या कमी आहे त्याच्यामुळं. दादा काय सांगायचं आहे तुम्हाला? काय बाबा तुम्हाला काय सांगायचं का?
काय ना आपलं ते करमाळा.
तुम्ही कुठून आले? करमाळा.
हो, वीस अठ्ठेचाळीस.
कुठली व्हरायटी घेऊन आले? वीस अठ्ठेचाळीस म्हणजे मेघदूत.
हो, मी मग तर साडेचारशे पाचशे.
काय भाव मागतायत? साडेचारशे पाचशे रुपये. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याची काळजी घ्या, बाजारभाव योग्य प्रकारे मिळेल अशी दखल घ्या. जर बाजारभाव कमी देण्याचा प्रयत्न झाला, चार पैसे तुम्ही अधिकचे मिळवायचा प्रयत्न जरूर करा, परंतु शेतकऱ्याच्या घामाचे पैसे शेतकऱ्यांना मिळवून द्या, अशा प्रकारची तुम्हाला अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि तुम्हाला विनंती देखील आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. वडगाव निंबाळकर.
वडगाव निंबाळकर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे मग
अरे मग काय भाव मागताय?
मागच्या सव्वा तीनशे.
सव्वा तीनशे. किती लागवड आहे?
एकर भर.
पावसाचा काय फटका बसला?
लय बसतात.
फार बसला. काय मार्केट कमिटीला काय सूचना,
मार्केट कमिटीला काय बसायला
काय सूचना आहे का की बाबा काय अडीअडचणी, काय बदल केला पाहिजे?
बदल मग आम्हाला वाटते भाव वाढवला पाहिजे.
भाव वाढवणं कोणाच्या हातामध्ये नाही. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. तिकडूनच वडगाव निंबाळकर.
वडगाव निंबाळकर. एवढ्या लांब येता, तिकडे टोमॅटो विक्रीची काय व्यवस्था नाही का?
आहे की शेवावाडी, शेवावाडी आहे.
मग एवढं दूर येण्याचं कारण?
इकडे बरं जाते, पण इकडे पाळून मागतात.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे सरासरी बाजारभाव दोनशे ते साडेचारशे रुपयापर्यंतचा मिळतोय. नारायणगावचे टोमॅटो मार्केट महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित होत असल्यामुळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो अधिक विक्रीला येत असतात. नारायणगावची ही टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सुपरिचित होत दिसते. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याची नाराजी पाहायला मिळते. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यावर कोपलाय. बाजार समितीचे सभापती संजय काळे त्यांचं संचालक मंडळ योग्य प्रकारे नियोजन करतोय, त्यामुळे नारायणगावची मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित होताना दिसतंय. सध्याचे मिळत असलेले बाजारभाव यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडतोय. परंतु चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव गावठीला साडेतीनशे चारशे साडेचारशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय आणि इतर ज्या संकरित व्हरायटी आहे त्याला अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. चार ऑक्टोबरला साधारण टोमॅटो क्रेटची आवक एक दहा हजाराच्या आसपास झालेली आहे. परवा दसरा होता, त्याच्यामुळे काल टोमॅटोची आवक खूप कमी होती. आज टोमॅटोची आवक वाढलेली आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची प्रतवारी करून या ठिकाणी आणा आणि व्यापारी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहे, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे चार पैसे अधिकचे कसे होतील याबाबत तुम्ही प्रयत्नशील राहा. शेतकऱ्यांचा दुवा घ्या, शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका, अशीच तुम्हाला हात जोडून विनंती आहे. जे व्यापारी इथं लोकल आहेत किंवा बाहेरचे काही व्यापारी आहेत त्यांना देखील विनंती आहे, शेतकऱ्यांची काळजी घ्या. जे शेतकरी बाहेरच्या तालुक्यातून टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला येत आहेत, वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोचा. यंदाच्या वर्षी टोमॅटोवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे टोमॅटोच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. पर्यायाने शेतकरी देखील उद्ध्वस्त झालाय. त्या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम व्यापारी बांधवांनो तुम्ही करा, अशा प्रकारची विनंती. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.